आकाशवाणी MUMBAI. श्रद्धा वझे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. MAHARASHTRA चे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब. 21वे मुख्यमंत्री म्हणून उद्या घेणार शपथ. मागास जिल्ह्यांच्या विकासासाठी जागतिक बँकेकडून MAHARASHTRA ला नव्यानं कर्ज मंजुरी. 24व्या नौदल दिनानिमित्त भारतीय नौदलाचा आज ओडिशात पुरी इथं राष्ट्रपतींच्या उपस्थितीत विशेष कार्यक्रम. अन्नधान्याची किमान आधारभूत किंमत निश्चित करण्यासाठी कायदा करण्याची मागणी करत विरोधकांचा आज राज्यसभेतून सभात्याग. आणि महसूल गुप्तचर संचालनालयाच्या कारवाईत तस्करीचं 16 किलो मेफेड्रोन आणि सुमारे 1 कोटी 93 लाख रुपयांची रोकड जप्त. MAHARASHTRA च्या मुख्यमंत्रीपदाबाबत कुतूहल आता देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्यानं संपलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि इतर नेत्यांच्या उपस्थितीत ते उद्या MAHARASHTRA चे 21वे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील. भाजपाच्या गाभा समितीच्या आज झालेल्या बैठकीत भाजपाच्या विधिमंडळ पक्षनेतेपदी फडणवीस यांची निवड करण्यात आली. या प्रक्रियेसाठी मुख्य निरीक्षक म्हणून केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमण आणि गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यावेळी उपस्थित होते. नवनिर्वाचित आमदार चंद्रकांत पाटील आणि सुधीर मुनगंटीवार यांनी फडणवीस यांच्या नावाचा प्रस्ताव मांडला. त्याला सर्व आमदारांनी पाठिंबा दिल्यानंतर पक्षनेतेपदी फडणवीस यांची निवड जाहीर करण्यात आली. देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी जनतेचे आणि कार्यकर्त्यांचे आभार मानले. ते म्हणाले,
या निवडणुकीचं विश्लेषण करायचं झालं तर मी असं म्हणेन की या निवडणुकीने एक गोष्ट आपल्यासमोर निश्चितपणे ठेवली आहे, ती म्हणजे एक है तो सेफ है आणि मोदी है तो मुमकिन है. मोदीजींच्या नेतृत्वामध्ये देशामध्ये विजयाची मालिका ही लोकसभेनंतर पुन्हा एकदा हरियाणापासून सुरू झाली आणि MAHARASHTRA ने जे मॅन्डेट या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे, खरं म्हणजे MAHARASHTRA च्या जनतेला मी साष्टांग दंडवत घालतो.
महायुतीच्या नव्या सरकारचा शपथविधी उद्या संध्याकाळी MUMBAI च्या आझाद मैदानावर होणार आहे. मुख्यमंत्रीपदाची शपथ फडणवीस तिसऱ्यांदा घेणार आहेत. तसंच उपमुख्यमंत्री आणि अन्य मंत्र्यांचा शपथविधीही होणार आहे. विकास प्रक्रियेत मदत करण्यासाठी जागतिक बँकेच्या कार्यकारी संचालक मंडळानं MAHARASHTRA ला 3 डिसेंबर रोजी नव्यानं कर्ज मंजूर केलं आहे. राज्यातल्या मागास जिल्ह्यांचा विकास करण्यासाठी प्रोत्साहन देण्याच्या जागतिक बँकेच्या उपक्रमाचा हा भाग आहे. विकासाची संधी निर्माण करणं, खाजगी क्षेत्राला प्रोत्साहन देणं हे याचं उद्दिष्ट आहे. 50,000 कोटींची MAHARASHTRA ची अर्थव्यवस्था देशातल्या सर्वात मोठ्या अर्थव्यवस्थांपैकी एक आहे. तरीही राज्याच्या जीडीपीपैकी 50% उत्पादन केवळ 7 जिल्ह्यांमध्ये होतं. त्यामुळे राज्यातल्या इतर जिल्ह्यांच्या विकासाच्या गतीमध्ये मोठ्या प्रमाणात असमानता आहे. जिल्हा प्रशासनासमोरील आव्हानं आणि खाजगी क्षेत्राकडून शासकीय सेवांसाठी होणारा अपुरा पुरवठा यामुळे जिल्ह्यांचा विकास खुंटतो. राज्याचं 1 ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्था बनण्याचं उद्दिष्ट साध्य करायचं असेल तर सर्व जिल्ह्यांचा विकास होणं आवश्यक आहे. या उपक्रमामुळे MAHARASHTRA च्या सर्व जिल्ह्यात विकासाचं उद्दिष्ट साध्य करायला हातभार लागेल, असं जागतिक बँकेचे भारतातले संचालक ऑगस्ते तॅनोकॉम यांनी सांगितलं. आज नौदल दिन. 1971मध्ये ऑपरेशन ट्रायडंट दरम्यान भारतीय नौदलानं 4 पाकिस्तानी जहाजं बुडवली होती आणि शेकडो पाकिस्तानी नौदलाचे जवान मारले होते. भारतीय नौदलाची ही कामगिरी आणि शौर्याचा आदर करण्यासाठी दरवर्षी 4 डिसेंबर हा दिवस साजरा केला जातो. भारतीय नौदलाचे शूर जवान अतुलनीय धैर्यानं आणि समर्पणानं देशाच्या समुद्राचं रक्षण करतात. त्यांचा आणि नौदलाच्या समृद्ध सागरी इतिहासाचा अभिमान आहे, अशा शब्दात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी समाजमाध्यमांवरून नौदलाच्या जवानांना शुभेच्छा दिल्या आहेत. भारतीय नौदल हे देशाच्या सुरक्षा व्यवस्थेचा आणि सागरी सुरक्षेचा मजबूत आधारस्तंभ आहेत, अशा शब्दात संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी नौदलाच्या जवानांना आणि त्यांच्या कुटुंबियांना नौदल दिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. 24व्या नौदल दिनानिमित्त भारतीय नौदल आज ओडिशा इथल्या पुरी इथल्या ब्ल्यू फ्लॅग बीचवर ऑपरेशनल प्रात्यक्षिकाद्वारे त्यांचं सामर्थ्य आणि पराक्रमाचं सादरीकरण करेल. या कार्यक्रमाला सर्वोच्च सशस्त्र दलाच्या कमांडर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित राहणार आहेत. तसंच ओडिशाचे राज्यपाल आणि इतर मान्यवर उपस्थित राहणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. BSNL या तोट्यात असलेल्या कंपनीला केंद्र सरकारनं दिलेल्या पुनरुज्जीवनानंतर कंपनीला नफा झाल्याची माहिती केंद्रीय संपर्क मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी आज लोकसभेत पुरवणी प्रश्नांच्या उत्तरात दिली. संसद सदस्यांनी भवनाच्या प्रवेशद्वारासमोर निदर्शनं करू नयेत अशी विनंती लोकसभा सचिवालयानं केली आहे. अशा निदर्शनांमुळे सदस्यांना कामकाजासाठी सभागृहात जायला अडथळा होतो, तसंच त्यांच्या सुरक्षेचाही प्रश्न उद्भवू शकतो, असं सचिवालयानं म्हटलं आहे. रेल्वेच्या सुरक्षेसाठी कवच ही स्वयंचलित यंत्रणा तयार करण्यात आल्याची माहिती रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज लोकसभेत प्रश्नोत्तराच्या तासादरम्यान दिली. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत.
अन्नधान्याची किमान आधारभूत किंमत निश्चित करण्यासाठी कायदा करण्याची मागणी करत विरोधकांनी आज राज्यसभेतून सभात्याग केला. आज सकाळी कामकाज सुरू झाल्यानंतर MSP, Fengal चक्रीवादळ, संभल हिंसाचार आणि अदानी लाचखोरी प्रकरणावर विरोधी पक्षांनी सादर केलेला स्थगन प्रस्ताव अध्यक्ष जगदीप धनखड यांनी फेटाळला. त्यानंतर CONGRESS आणि आपच्या सदस्यांनी MSP कायद्याची मागणी करत घोषणाबाजी सुरू केली. गेल्या आठवड्यात विरोधकांनी गदारोळ करण्याऐवजी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर स्थगन प्रस्ताव का दिला नाही या धनखड यांच्या प्रश्नावर काही विरोधकांनी आक्षेप घेतला. तर CONGRESSचे सदस्य प्रमोद तिवारी यांनी सरकारवर MSP संदर्भातल्या मागण्या पूर्ण न केल्याचा आरोप करत यासंबंधित कायदा करण्याची विनंती केली. त्यानंतर CONGRESS, राष्ट्रवादी CONGRESS, शरदचंद्र पवार पक्ष, आप, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्ष सदस्यांसह इतर सदस्यांनी सभात्याग केला. अमृतसरमध्ये सुवर्ण मंदिरात शिरोमणी अकाली दलाचे नेते सुखबीर सिंग बादल यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा केंद्रीय मंत्री रवनीत सिंह बिट्टू यांनी निषेध केला आहे. संसद भवनाबाहेर प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांनी या घटनेच्या चौकशीची मागणी केली. पंजाबमध्ये शांतता बिघडवण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला. DRI अर्थात महसूल गुप्तचर संचालनालयानं तस्करीच्या एका प्रकरणात 16 किलो मेफेड्रोन या सायकोट्रॉपिक पदार्थ आणि सुमारे 1 कोटी 93 लाख रुपयांची रोकड जप्त केली आहे. 1985 सालच्या NDPS या कायद्याच्या तरतुदीनुसार या प्रकरणी एकूण 5 जणांना अटक करण्यात आली आहे. हैदराबादहून MUMBAI ला जाणाऱ्या एका बसमधून जाणारे 2 प्रवासी मेफेड्रोन या अंमली पदार्थाची तस्करी करत असल्याची गुप्त माहिती अधिकाऱ्यांना मिळाली होती. त्या आधारावरून पाळत ठेवून काल पहाटे या 2 प्रवाशांना अधिकाऱ्यांनी अटक केली. त्यानंतर MUMBAI हून आणखी 3 संशयितांना रोख रकमेसह ताब्यात घेतल्याचं वृत्त आहे. तेलंगणातल्या अनेक भागात आज सकाळी भूकंपाचा सौम्य धक्का जाणवला. रिश्टर मापकावर त्याची तीव्रता 5.3 नोंदली गेली. MAHARASHTRAत चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्याच्या अनेक भागातही हा धक्का जाणवल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे. सिंगापूर इथे सुरू असलेल्या जागतिक बुद्धिबळ अजिंक्यपद स्पर्धेत भारताच्या डी गुकेश याचा सामना आज दुपारी चीनच्या डिंग लायरेन याच्याशी होणार आहे. दुपारी 2 वाजून 20 मिनिटांनी हा सामना सुरू होईल. ही या स्पर्धेची 8वी फेरी आहे. काल गुकेश आणि डिंग यांच्यात झालेला 7व्या फेरीचा सामना बरोबरीत सुटला होता.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. MAHARASHTRA चे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब. 21वे मुख्यमंत्री म्हणून उद्या घेणार शपथ. मागास जिल्ह्यांच्या विकासासाठी जागतिक बँकेकडून MAHARASHTRA ला नव्यानं कर्ज मंजुरी. 24व्या नौदल दिनानिमित्त भारतीय नौदलाचा आज ओडिशात पुरी इथं राष्ट्रपतींच्या उपस्थितीत विशेष कार्यक्रम. अन्नधान्याची किमान आधारभूत किंमत निश्चित करण्यासाठी कायदा करण्याची मागणी करत विरोधकांचा आज राज्यसभेतून सभात्याग. आणि महसूल गुप्तचर संचालनालयाच्या कारवाईत तस्करीचं 16 किलो मेफेड्रोन आणि सुमारे 1 कोटी 93 लाख रुपयांची रोकड जप्त. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.